नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीवलेस ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी आपण रेग्युलर जसं ऐंशी सेंटीमीटरचं ब्लाऊज पीस वापरतो ते ब्लाऊज पीस घेतलं आहे आणि त्याला लावण्यासाठी अस्तरसुद्धा घेतलं आहे. बाजारातून आपण रेग्युलरली ऐंशी सेंटीमीटरचं अस्तर आणत असतो, पण स्लीवलेस ब्लाऊज असल्यामुळे एवढं अस्तर आपल्याला लागत नाही. अस्तरची डबल घडी या ठिकाणी मी करून घेतलेली आहे आणि अस्तरची बंद बाजू माझ्याकडे आहे. ब्लाऊजच्या मागच्या भागाचं मार्किंग या ठिकाणी करते. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. शिलाई मार्जिन एक इंच प्लस करून या ठिकाणी मी चौदा इंचावर उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. मागच्या भागाचं मार्किंग करत असताना आपण उंचीनंतर शोल्डरचं माप टाकून घेत असतो. या ब्लाऊजचा जो मागचा गळा आहे तो आपण व्ही गळा घेणार आहोत, त्यामुळे आपण पहिले गळ्याचं मार्किंग करून घेऊया. ब्लाऊजच्या मागच्या भागाला आपण ज्या वेळेला व्ही नेक बनवणार असतो त्यावेळेला ब्लाऊजची साईज कोणतीही असली तरी त्याची जी गळा रुंदी आहे त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून गळा रुंदी टाकायची. म्हणजे तुमच्या साईजनुसार जर तुमची गळा रुंदी सव्वा दोन इंच असली तर तुम्ही इथे पावणे तीन इंच माप टाकायचं आहे. माझी जी गळा रुंदी आहे ती अडीच इंच आहे, म्हणून या ठिकाणी मी तीन इंच माप टाकते गळा रुंदीसाठी. तुमची गळा रुंदी तीन इंच असेल तर या ठिकाणी तुम्ही साडेतीन इंच माप घ्यायचं आहे. गळा रुंदी अर्धा इंचाने आपल्याला वाढवून घ्यायची आहे ते मी कशासाठी सांगते, तर ज्या वेळेला आपल्याला मागचा जो भाग आहे तो आपल्याला व्ही नेक घ्यायचा आहे. मागचा गळा जर मी गोल, चौकोनी किंवा कुठल्याही आकाराचा घेतला असता तर आपली जी गळा रुंदी आहे रेग्युलरली तीच गळा रुंदी या ठिकाणी टाकायची आहे. ही गळा घेतल्यामुळे गळ्याची रुंदी या ठिकाणी मी जास्त टाकलेली आहे. गळ्याच्या वरच्या बाजूने अर्धा ते एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि त्या ठिकाणापासून या पॉईंटपर्यंत अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि आपला जो व्ही शेप आहे गळ्याचा तो या ठिकाणी मी काढलेला आहे. ही जी रेष मी मारली आहे ही आपल्याला अशीची अशी न ठेवता हाताने अशा पद्धतीने थोडासा मी आकार दिला आहे याला. पण या ब्लाऊजला स्लीव्ज लावणार नाहीये, म्हणून माझी जी रेग्युलर शोल्डर पट्टी आहे त्यापेक्षा या ठिकाणी मी थोडीशी मोठी शोल्डर पट्टी घेणार आहे. माझ्या रेग्युलर ब्लाऊजची जी शोल्डर पट्टी असते ती शिवून झाल्यानंतर दोन इंचाची होते. हे स्लीवलेस ब्लाऊज असल्यामुळे ही जी शोल्डर पट्टी आहे ही मला हवी आहे तीन इंच. त्याच्या दोन्ही साईडने शिलाई मार्जिन आपल्याला लागणार आहे पाव पाव इंच, म्हणजे अर्धा इंच जाईल. म्हणून मी जेव्हा माप टाकते त्यावेळेला या शोल्डर पट्टीचं जे माप आहे ते मी साडेतीन इंच टाकते. जे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर जी शोल्डर पट्टी आहे ती आपल्याला तीन इंचाची तयार मिळेल. आता हे पूर्ण शोल्डर जर मी मोजायचं म्हटलं तर हे पूर्ण शोल्डर इथे आलेलं आहे साडेसहा इंच. बॅकनेक व्ही असल्यामुळे या ठिकाणी मी गळा रुंदी अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे. ही गळ्याऐवजी जर या ठिकाणी मी गोल गळा घेतला असता तर ही गळा रुंदी मी अडीच इंच घेतली असती. शोल्डर पट्टी जी आहे ती मला रेडी तीन इंचाची पाहिजे म्हणून शोल्डर पट्टी मात्र साडेतीन इंचाचीच घेतली असती. रुंदी जर माझी इथपर्यंत आली असती तर शोल्डर पट्टीसुद्धा अर्धा इंचाने इथपर्यंत कमी झाली असती माझी.
टोटल जे शोल्डर आहे ते सहा इंच झालं असतं. आता हे जे शोल्डर आहे पूर्ण हे आहे साडेसहा इंच. साडेसहा इंच माप मी खालच्या बाजूने सुद्धा या ठिकाणी मार्क करून घेते. आता आपल्याला मुंढ्याचं माप या ठिकाणी टाकायचं आहे, साठी इथे मी उभी रेष ओढून घेते. मुंढा मी घेणार आहे या ठिकाणी सहा इंच. तुमच्या साईजनुसार तुमचं जे मुंढ्याचं माप आहे त्यापेक्षा अर्ध्या इंचाने मुंढा या ठिकाणी मी जास्त घेतला आहे. चेस्ट आहे आठ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करून साडेनऊ इंचावर या ठिकाणी मार्किंग करून घेते. तुमच्या ब्लाऊजची जी साईज आहे त्यानुसार तुम्ही हे माप टाकायचं आहे. मुंढ्याला आकार देण्यासाठी हा जो पॉइंट आहे या ठिकाणी आपल्याला टेप ठेवायचा आहे आडवा आणि आतल्या बाजूने अर्धा इंचावर मार्किंग करते. Boatneck Blouse असलं की आपण या ठिकाणी एक इंचावर मार्किंग करत असतो, पण सिवलेस ब्लाऊज असल्यामुळे जास्त भाग ओपन दिसायला नको यासाठी इथे मी अर्धा इंचावरच मार्किंग केलं आणि मुंढ्याचा आकार दिला. मागच्या भागाचं जे मार्किंग आहे ते आता आपलं झालेलं आहे. आता आपण पुढच्या भागाचं मार्किंग करूया. या ब्लाऊजला मागच्या बाजूने हुकपट्टी आणि लूपपट्टी आपण करणार आहोत आणि पुढचा जो भाग आहे तो वन टक्स घेणार आहोत. टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते आपण एका व्हिडिओमध्ये सेपरेट पाहिलेलं आहे. तुम्हाला जर अगदी डिटेलमध्ये वन टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग शिकायचं असेल तर त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच. पुढच्या भागामध्ये शिलाई मार्जिन आपण दीड इंच प्लस करत असतो, पण साडे चौदा इंचावर मी इथे उंचीचं माप टाकलेलं आहे. पुढचा जो गळा आहे तो आपण बोटनेक घेणार आहोत, म्हणजे साडेतीन इंचाचा. Boatneck Blouse शिवत असताना आपण शोल्डरचं माप जास्त टाकत असतो. बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे म्हणून या ठिकाणी मी शोल्डर घेणार आहे सात इंच. मागच्या भागाची शोल्डर पट्टी जी आहे ती आपण घेतलेली आहे साडेतीन इंच. पुढच्या भागाची सुद्धा शोल्डर पट्टी मी साडेतीन इंचच ठेवणार आहे. ती सुद्धा सात इंचावर मी मार्किंग करून घेते. पुढचा जो गळा आहे त्याची उंची मी घेणार आहे साडेतीन इंच, म्हणून या ठिकाणी साडेतीन इंचापर्यंत मी रेष ओढून घेतली आणि गळ्याचं माप टाकते. गळ्याला आकार देत असताना वरच्या बाजूने अर्धा ते एक इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर गळ्याला आकार द्यायचा आहे. तर जे सात इंच शोल्डरचं माप आपण टाकलं होतं ते माप मी खालपर्यंत टाकून घेतलं. नंतर आपल्याला मुंढ्याचं माप टाकायचं आहे. मुंढा मी घेणार आहे सहा इंच. चेस्ट आहे आठ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन प्लस करून साडेनऊ इंचावर मी इथे मार्क करून घेते खालीपर्यंत. कमरेचं माप या ठिकाणी मी सेपरेट असं टाकलेलं नाहीये. ज्या वेळेला ब्लाऊजची आपण फायनल फिटिंग करत असतो त्यावेळेला मी ते टाकत असते. आता मुंढ्याला आकार द्यायचा आहे. पुढचा जो भाग आहे तो आपला बोटनेक आहे, त्यामुळे या ठिकाणी मी इथे आतमध्ये टेप ठेवून एक इंचावर मार्क केलं. या ठिकाणी अशा पद्धतीने तिरकस रेष ओढून आपल्याला मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तुमचा जर या ठिकाणी काही गोंधळ होत असेल तर एका व्हिडिओमध्ये बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते मी डिटेलमध्ये अगदी दाखवलेलं आहे. व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
आता आपल्याला खालच्या बाजूने टक्सचं माप टाकायचं आहे. टक्सचं माप टाकण्यासाठी या ठिकाणी मी असं चार इंचावर टेप ठेवला आणि या पद्धतीने खाली आणि वर मार्किंग करून घेतलं. टक्सची जी उंची आहे ती इथे मी घेणार आहे या रेषेपासून साडेचार इंच. आता ही जी चार इंचावरची रेष मारलेली आहे या रेषेच्या वरच्या बाजूने एक इंच आणि खालच्या बाजूने एक इंच दोन्ही ठिकाणी एक एक इंचावर मी मार्किंग करून घेतलं. जे पॉइंट आहे हे आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आपण हे डायरेक्ट सुद्धा शिवायला घेऊ शकतो. मग बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की तुम्ही टक्सचं मार्किंग केलेलं नाहीये, त्यामुळे हे मी दाखवते. हे जे पॉइंट आहे हे असे खालपर्यंत जोडून घेतले. आपलं हे जे एक एक इंचाचं माप आहे हे दोन इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. हे जे दोन इंच माप आहे ते आपल्याला असं साईडने वाढवून घ्यायचं आहे. ठिकाणी आपण एक इंच जरी वाढवलं तरी सुद्धा चालतं, पण मी दीड इंचाने या ठिकाणी वाढवून घेते. कापड जर शिल्लक राहिलं तर ते आपण नंतर कट करून घेऊ शकतो. कमी जर पडलं तर मग त्याला काही पर्याय राहत नाही. वरचा आणि खालचा असे दोन्ही पॉईंट मी जोडून घेतले. आता हा जो खालचा पॉईंट आहे या रेषेपासून आपल्याला आता अशा पद्धतीने या टक्सपर्यंत तिरकस रेष ओढायची आहे. पुढच्या भागाचं वन टक्स आणि Boatneck ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते आपलं झालेलं आहे. आता हे मी कटिंग करून घेते. मागच्या भागाचं सुद्धा आपलं मार्किंग पूर्ण झालेलं आहे, ते सुद्धा मी कटिंग करून घेणार आहे. दोन्ही भागाचं कटिंग झाल्यानंतर त्याच मापाचं ब्लाऊज पीस सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊज शिवत असताना ज्याप्रमाणे तर आणि ब्लाऊज पीस एकमेकांना जोडून घेत असतो आणि त्यानंतर साईडचं जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते कट करून घेत असतो, त्याचप्रमाणे या ब्लाऊजचं सुद्धा तसंच करायचं आहे. हुक असल्यामुळे पुढचा जो भाग आहे तो आपला अखंड राहणार आहे. मागचा जो भाग आहे तो जोडून झाल्यानंतर सेंटरवर मी या ठिकाणी कट करून घेते. आपण रेग्युलर ब्लाऊजला ज्याप्रमाणे टक्स मारत असतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा मी टक्स करून घेते. रेग्युलर ब्लाऊजची टक्स उंची जी आहे ती मी चार इंच घेत असते, पण या ब्लाऊजसाठी मी साडेचार इंच टक्स उंची घेतली आहे आणि या दोन्ही भागांवरती टक्स तयार करून घेतले. या ठिकाणी आपल्याला हुकपट्टी आणि लूपपट्टी लावायची आहे, जसं आपण रेग्युलरली लावतो. पट्टी आणि लूपपट्टी लावून झाल्यानंतर खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी पट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे. मागचा भाग तयार केल्यानंतर आपल्याला आता पुढचा भाग तयार करायचा आहे. पुढच्या भागाला आपण टक्सचं मार्किंग केलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला टक्स तयार करायचा आहे. पण दोन्ही टक्स सारखेच तयार होण्यासाठी दुसऱ्या टक्सचं सुद्धा मार्किंग करून घेते मी. अशा पद्धतीने पहिले एकावर एक कापड फोल्ड करून घेतलं आणि या ठिकाणी मी टक्सचं मार्क करून घेते. आपण पुढच्या भागाचं मार्किंग केलं होतं त्यावेळेला इथे असं टक्सचं मार्किंग केलेलं आहे. याच ठिकाणी आता आपल्याला अशा पद्धतीने टक्सवर शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण या एका साईडचा टक्स तयार केलेला आहे, याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा टक्स तयार करायचा आहे. तुम्हाला जर डायरेक्ट शिलाई मारायला जमत नसेल तर पहिले खडूने मार्किंग करून घ्या आणि त्यानंतर आपण जसे या साईडचा टक्स तयार केला आहे त्याच पद्धतीने या साईडचा सुद्धा टक्स तयार करून घ्या.
आता आपला खालचा कमरेचा भाग तुम्ही पाहू शकता. आपण मार्किंग करत असताना साईडने जे वाढवलेलं होतं भाग आता आतमध्ये आलेला आहे. बॉक्स तयार करून झाल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता हा भाग थोडासा क्रॉसमध्ये दिसतोय. अर्धा अर्धा इंचावर दोन्ही बाजूने मी मार्किंग करून घेते आणि साईडला तिरकस असं कट करते. त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसं कमरेकडच्या बाजूला पट्टी लावत असतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा पट्टी लावून घ्यायची आहे. मागचा जो भाग होता त्या भागाला सुद्धा आपल्याला याच पद्धतीने कमरेची पट्टी लावायची आहे. जे दीड इंचाची पट्टी या ठिकाणी मी घेतली आहे ती पहिले जोडून घेतली, त्यानंतर त्यावर दाबटीप दिली. उलट बाजूने अशा पद्धतीने ती फोल्ड करून यावर जाड टीप मारून घेते. मागच्या आणि पुढच्या भागाला आपण जी कमरेची पट्टी लावलेली आहे याला आपण नंतर हातशिलाई करणार आहोत. मागचा आणि पुढचा भाग तयार झाल्यानंतर आता आपल्याला याचे दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन या ठिकाणी दोन्ही शोल्डर मी जोडून घेते. शोल्डर जोडून झाल्यानंतर याच्या गळ्याला आपल्याला पट्टी लावायची आहे. मागची जी हुकपट्टी आणि लूपपट्टी आहे त्याचं मार्किंग मी करून घेते. अडीच इंचाची हुकपट्टी या ठिकाणी मला पाहिजे म्हणून मी इथे तीन इंचावर मार्क करून घेतलं. अंदाजे दीड इंचाची तिरकस पट्टी या ठिकाणी मी घेतलेली आहे आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ही जोडायची आहे. पट्टीकडच्या बाजूने पहिले थोडंसं सरळ मी शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर आपला जो गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे ही पट्टी लावत घेणार आहे. आपण रेग्युलर गळ्याला ज्याप्रमाणे गळ्याची पट्टी लावत असतो त्याच पद्धतीने ही पट्टीसुद्धा मी लावते. तोपर्यंत तुम्ही जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला सुद्धा असं सिवलेस आणि व्ही नेकचं ब्लाऊज शिवायचं असेल तर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. पट्टीकडच्या बाजूने तिरकसच शिलाई मारलेली आहे. पट्टी आणि लूप पट्टी एकमेकांवर व्यवस्थित ठेवून मग चेक करून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्यावरती कात्रीने छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. आपण ब्लाऊजचा गळा ज्या वेळेला उलट करतो त्यावेळेला तो फिनिशिंगमध्ये दिसेल. पट्टीला दाबटीप देत असताना या पट्टीला सुरुवातीला थोडासा शिल्लक भाग मी ठेवलेला आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला. मग यावर दाबटीप द्यायची आहे. आज आपण जे ब्लाऊज शिवायला घेतलेलं आहे हे रेग्युलरपेक्षा थोडंसं वेगळं ब्लाऊज आहे. मला असा समज असतो की सिवलेस ब्लाऊज म्हणजे आपलं जे रेग्युलर ब्लाऊज आहे त्याला फक्त बाह्या नाही जोडल्या की झालं सिवलेस ब्लाऊज, पण तसं नाही आहे. आपण जेव्हा सिवलेस ब्लाऊज शिवत असतो त्यावेळेला रेग्युलर शोल्डर पट्टीपेक्षा थोडीशी शोल्डर पट्टी शिल्लक घ्यावी लागते. जर आपल्याला शोल्डर पट्टी छोटीसुद्धा जर चालणार असेल तर आपण आपल्या रेग्युलर ब्लाऊजचं ज्याप्रमाणे माप टाकत असतो शोल्डरचं मुंढ्याचं त्याचप्रमाणे जरी मापं टाकली ना तरीसुद्धा चालतं.
आपला जो ब्लाऊज आहे तो एकतर मागच्या बाजूने व्ही नेक आहे आणि पुढच्या बाजूने Boatneck आहे, त्यामुळे पुढच्या आणि मागच्या भागाचं जे कटिंग आहे ते आपल्याला वेगवेगळं करावं लागलं. आता या ब्लाऊजच्या पुढच्या आणि मागच्या भागाचा मुंड्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला सारखा करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मागचा जो भाग आहे तो थोडासा एक्स्ट्राचा आहे म्हणून मी मार्किंग करून घेते आणि हा जो शिल्लक असलेला भाग आहे तो मी कट करून घेणार आहे. म्हणजे आपण फिटिंग करत असताना मुंढ्याच्या इथे हा भाग खालीवर होणार नाही. आता याचा साईडचा हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. आपण गळ्याला जशी गळपट्टी लावत असतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा जर आपण पट्टी लावून घेतली तरी सुद्धा चालतं. गळपट्टी तयार करण्यासाठी आपण जसं तिरकस कापडाच्या पट्ट्या कापतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा मी तिरकसच कापड कापून घेतलंय. अंदाजे दोन इंचापर्यंत ही पट्टी मी या ठिकाणी घेते. बाजूला या ठिकाणी आपण गळ्याला जशी पायपिंग करत असतो त्या पद्धतीने पायपिंग करणार आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आपण गळ्याला पट्टी लावतो त्याप्रमाणे पट्टी जरी लावली तरी सुद्धा चालेल. ब्लाऊजमधलं थोडंसं कापड शिल्लक होतं म्हणून या ठिकाणी मी पायपिंग तयार करणार आहे. गळ्याला अगदी फिनिशिंगमध्ये पायपिंग कशी करायची हे जर तुम्हाला समजत नसेल किंवा जमत नसेल तर त्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीने मी एक्सप्लेन केलेलं आहे की पट्टी केवढी घ्यायची, त्या पद्धतीने ती फोल्ड करायची, शिलाई नेमकी कुठे मारायची. आपल्याला जेव्हा ब्लाऊजला गळ्याला पायपिंग करायची असते त्यावेळेला अगदी बारीक पायपिंग करायची असते. या ठिकाणी मात्र मला थोडीशी जाड पायपिंग करायची आहे म्हणून ही पट्टी मी थोडीशी जास्तच घेतली होती दोन इंचाची. आणि जो आपला गोट तयार होतोय तो सुद्धा थोडासा जाडच ठेवते. त्याच पद्धतीने आपल्या ब्लाऊजची जी दुसरी साईड आहे त्याला सुद्धा मी अशाच पद्धतीने पायपिंग तयार करून घेणार आहे. दोन्ही साईडने पायपिंग तयार करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज दिसतंय. ब्लाऊजला फिटिंग करण्याच्या पूर्वी कमरेचा जो भाग आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेला भाग मी आता कट करून घेतला आणि आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. ब्लाऊजचं चेस्टचं आणि कमरेचं जे माप आहे ते माप टाकून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजची फायनल फिटिंग करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्या बऱ्याच मैत्रिणींनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तुम्हाला जर अशाच पद्धतीचे अगदी सोप्या भाषेमधले नवनवीन व्हिडिओ बघण्याची इच्छा असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासोबत, तोपर्यंत बाय.